आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपासना आणि व्रत पाळल्याने भक्ताला विशेष फळ मिळते. हिंदू पंचांगानुसार सध्या कार्तिक महिना सुरू आहे, ज्या दरम्यान कृष्ण पक्षाची अमावस्या डिसेंबर महिन्यात असते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा केल्याने साधकाला विशेष फळ मिळते असे मानले जाते. याशिवाय पवित्र नदीत स्नान करून पितरांच्या आत्म्यांना नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. जर महिलांनी शुद्ध मनाने अमावस्या तिथीचे व्रत केले तर त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्याचे वरदान मिळते. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी कार्तिक महिन्यात येणारी अमावस्या तिथी ही तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होत असून जी दुसऱ्या दिवशी एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. उदया तिथीच्या आधारे यावेळी कार्तिक अमावस्येचे व्रत हे एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जातात. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येतात, त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया त्याबद्दलची संपूर्ण माहिती. अमावस्या तिथीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर गंगा नदी किंवा पवित्र स्नानावरती जाऊन स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि पूर्वजांचे नामस्मरण करायचे आहे, त्यांची प्रार्थना करायची आहे. या दिवशी विधिवत पूजा केल्याने अनेक संकटापासून मुक्ती आपल्याला मिळत असते. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष आणि शनिदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि ते उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व त्रास देखील दूर होऊ शकतात. तर आता अमावस्या तिथी म्हणजेच एक डिसेंबरला कार्तिक अमावस्या आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनामध्ये जो काही पितृदोष आहे, आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा नजरबाधा आहे, तर ते संपूर्ण दोष संपून जावे यासाठी. बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं नामस्मरण करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यांची पूजा, प्रार्थना, अर्चना जर आपण केली तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्या पितृदोषातून आपल्याला सुटका मिळू शकते. तर एक डिसेंबरला तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला असं प्रामुख्याने जाणवत असेल की ज्यावेळेस अमावस्या तिथी जवळ येते किंवा पौर्णिमा तिथी जवळ येते त्यावेळेस काय होतं ते आपल्या घरामध्ये आपल्याला खूप प्रामुख्याने किंवा प्रखरतेने असं जाणवतं की आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये भांडण होत असतात. तर असं का होतं? कारण घराला कोणाची नजर लागलेली असते किंवा घरावरती काही वाईट दुष्परिणाम झालेले असतात किंवा घरावरती पितृदोष असू शकतो. कारण अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. जर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती नसेल तर आपल्याला सुद्धा शांती मिळत नाही. त्यामुळे पितृदोष दूर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पूर्वजांसाठी काही उपाय केले तर त्यामुळे पितृदोष देखील दूर होतो आणि घरातील इडापिडा, नजरबाधा किंवा करणी बाधा हे जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते देखील दूर होण्यासाठी मदत होत असते. तर तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या दिवशी म्हणजेच एक डिसेंबरला हा दही भाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्या घरातील रोजची जी आपली देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. सकाळी उठल्याबरोबर आंघोळ झाली की त्यानंतर एक तांब्याभर पाणी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये टाकायचं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या दरवाजाच्या बाहेर आलेले असतात आणि जर आपण तांब्याभर पाणी तिथे टाकलं तर त्यांच्या आत्म्याला सुद्धा तृप्ती मिळत असते. त्यामुळे दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करत चला. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि त्यानंतर हा अर्घ अर्पण करायचा आहे. आपल्या घरातली रोजची देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. बघा, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदेही आपल्याला होत असतात. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदळाचा तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवत असताना त्यामध्ये मिठाचं प्रमाण हे अजिबात टाकायचं नाहीये. फक्त साधा अळणी भात जो असतो तर तोच तुम्हाला शिजवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे जर ऑलरेडी अगोदरचा भात शिल्लक असेल, शिळा भात असेल तर तो वापरू का, तर अजिबात नाही. इथे तुम्हाला शिळा भात वापरता येणार नाही. आता जो भात तुम्ही शिजवणार आहात तर तो इतकाच वापरायचा की तुमच्या घरामध्ये तुम्ही हा दही भातासाठी जो उपाय करणार आहात तर त्याच्यापुरताच हा थोडासा भात तुम्हाला शिजवायचा आहे. कारण हा उरलेला भात परत तुम्हाला घरामध्ये वापरता येणार नाही, तो तुम्हाला टाकून द्यावा लागेल. आता भात शिजवला की त्यानंतर काय करायचं आहे, तो एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा किंवा वाटीमध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तो भात तुम्हाला थंड होऊन द्यायचा आहे. त्यावरती दही टाकायचं आहे. दही नसेल तर काय करायचं आहे, दूध घ्या, दुधामध्ये थोडंसं लिंबू पिळा, त्याचं थोडंसं दही तयार होईल तर ते तुम्ही त्यावरती टाकू शकता. दही हे टाकायचंच, दही टाकायला विसरू नका. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे.
आता संपूर्णपणे हा उतारा तयार झाला की त्यानंतर काय करायचं आहे, तुमच्या घराचा मध्यभाग तुम्हाला बघायचा आहे. कुठे मध्यभाग येतो तुमच्या घराचा तिथे तुम्हाला बसायचं आहे. कुठे तर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं, तेथे एक दिवा लावायचा आहे. दिवा हा मोहरीच्या तेलाचा असावा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे आणि दिव्याची वात सुद्धा ही दक्षिण दिशेला करायची आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. तुम्ही साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जरी हा उपाय केला तरीही चालेल. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आसन टाकून बसल्यानंतर जे आपण भात ठेवलेला आहे, दही भात आणि जो दिवा आपण ठेवलेला आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला त्या दोन्ही वस्तूंना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असावं, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते आणि पितरांसाठी त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळावी यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आता तुम्हाला तिथे बसून पितृसूक्तचं एकदा पठण करायचं आहे. पितृस्तोत्र हे खूप अतिशय प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील कितीही प्रखरातील प्रखर पितृदोष असू द्या तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. पितृस्तोत्र हे तुम्हाला कुठे मिळेल, जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहे, त्यामध्ये बघून तुम्ही वाचू शकता. नसेल तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला गुगलवरती लगेच मिळून जाईल. मराठीमध्येही असतं, संस्कृतमध्येही असतं. तुम्हाला ज्या पद्धतीत वाचायला सोपं पडेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला ते वाचायचं आहे. आता वाचून झालं की त्यानंतर ती प्लेट तुम्हाला उचलायची आहे. उचलल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्यातला थोडासा थोडासा भात, अगदी थोडा थोडा, दोन दोन तीन तीन दाणे हा भात आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात टाकायचा आहे. म्हणजेच काय, याला आपण दही भात घरामध्ये शिंपडणं असे म्हणत असतो. तर हा प्रत्येक कोपऱ्यात दही भात टाकायचा आहे. त्यानंतर उरलेला भात हा आपल्या घरातून बाहेर येऊन जिथे कुठे पशु पक्षी प्राणी असतील, गॅलरीमध्ये, टेरेसवरती, तुमच्या पत्र्यावरती किंवा घराच्या अंगणामध्ये जिथे कुठे व्यवस्थित तुम्हाला जागा भेटेल, जिथे कावळा येईल किंवा इतर कोणतेही पशु पक्षी येतील आणि तो भात खाऊन घेतील अशा ठिकाणी तुम्हाला तो भात ठेवायचा आहे. तर अगदी अशाच पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जो दही भात आपण शिंपडलेला आहे, तुम्हाला वाटेल त्यावेळेस नंतर एखाद्या दोन तासांनी अर्ध्या तासांनी ते तुम्ही झाडून श घेऊ शकता. दही भात घरात शिंपडल्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा राहत नाही, इडापिडा नकारात्मकता सर्व संपून जात असते. त्यामुळे दही भात घरात शिंपडायला अजिबात विसरू नका. जर प्ले प्लेटीमध्ये दही भात शिल्लक असेल तर तो नंतर तुम्ही निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकला तरीही चालेल. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.